नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
MD विक्री करणाऱ्या दोन इसमांना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं जेरबंद केलंय. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अंमली पदार्थ विक्री आणि सेवन करणाऱ्यांवर कडक धोरण अवलंबले असून त्यांची माहिती काढून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांची माहिती काढून कडक कारवाई करण्याबाबतचे वेळोवेळी गुन्हे शाखेला मार्गदर्शन केले होते. त्यानुसार फारुख शेख आणि महेश शिरोळे या इसमांकडे MD हा अंमली पदार्थ आढळून आलाय. यावेळी पोलिसांनी सापळा MD विक्री करणारे फारुख सलीम शेख, वयवर्ष 33, राहणार श्रमिक नगर, गंजमाळ, भद्रकाली, महेश उर्फ नाना दत्तात्रय शिरोळे, वयवर्ष 48, राहणार शिवाजीनगर, इगतपुरी यांना ताब्यात घेऊन त्यापैकी फारुख शेख यांच्या अंगझडतीत 15,000 रुपये किमतीची 3 ग्रॅम MD mephedrone तसेच मोबाईल आणि महेश दत्तात्रय शिरोळे याच्या अंगझडतीत 75,000 रुपये किमतीची 15 ग्रॅम MD mephedrone तसेच मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली चारचाकी वाहने असा दोघांच्या ताब्यातून एकूण 2,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर या आरोपींविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक पोलिसांमार्फत नाशिक शहर हे MD मुक्त करण्याबाबतचे धोरण पोलीस आयुक्त यांनी अवलंबिले असून कोणीही अंमली पदार्थ विक्री सेवन करू नये याबाबत सक्त आदेश दिले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश माळवदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, शरद सोनवणे, देविदास ठाकरे, प्रदीप म्हसदे, पोलीस अंमलदार राजेश राठोड, विलास चारोस्कर, नितीन जगताप, जगेश्वर बोरसे, मुख्तार शेख, राजेश राठोड, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, रामा बर्डे, पोलीस अंमलदार अनुजा एल्वे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार यांनी केली आहे. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.